नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 5 किलो लोणच्यासाठी मसाला करणार आहोत लोणच्याचा. तर आपण हे घेतलेलं आहे, मोहरीची डाळ घेतलेली आहे. आपली मोहरीची डाळ घरी केलेलीच आहे. आपण 1 किलोचं प्रमाण गेल्या वर्षी दाखवलं होतं, यावर्षी आपण 5 किलोचं प्रमाण दाखवतोय कैरीच्या लोणच्याचं. तर आपण त्याच्यासाठी डाळ हे घेतलेली आहे, मी ह्याची डाळ घेतलेली आहे, मोहरीची डाळ. तर 500 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आपण.
त्याच्या मसाल्यासाठी 50 ग्रॅम कच्ची बडीशेप घेतलेली आहे. आपण बडीशेप घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथ्या घेतलेल्या आहेत 50 ग्रॅम, लवंग घेतलेले आहेत 15 ते 16 ग्रॅम, काळी मिरी घेतलेली 15 ते 16 ग्रॅम आणि हिंग घेतलेला आहे आपण 25 ग्रॅम. तर सगळ्यातला एक एक चमचा घेतला आपण. मिरची पावडर घेतली आपण 1 चमचा, हळद घेतली 1 चमचा, लाल तिखट घेतलं 1 चमचा आणि मीठ घेतलेलं 1 चमचा. आपण आता हे सर्व भाजून घेऊ. सॉरी, मसाले भाजायचे नाही आहेत, मसाले आपण मिक्स करून टाकणार आहोत. लवंग आणि काळी मिरी ते सर्व भाजलेलं आहे.
आता मेथी दाणा, बडीशेप, लवंग, काळी मिरी हे सर्व ह्याच्यामध्ये घेतलेले आहे. आपण आता हे वाटून घेऊ. बडीशेप, काळी मिरी व मेथी दाणा हे वाटून झालेले आहे, जास्त बारीक करायचं नाही. आणि हा मसाला राहिलेला सर्व आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता मसाला मिक्स केलेला आहे आपण, हा आता थोडासा फिरून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण मोहरीची डाळ केलेली मिक्स करू. सर्व मसाला आता इथे एकजीव झालेला आहे. आपण जी आता मोहरीची डाळ केलेली आहे ती डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदाच फिरवायची, जास्त फिरवायची नाही. जास्त फिरवली तर आपली मोहरीची डाळीची पावडर होईल, म्हणून आपण एकदाच फिरून चालू बंद करून काढून घेऊ. आपण आता डाळ मिक्स करून घेऊ याच्यामध्ये मेथीची, याची मोहरीची डाळ अशी सगळी मिक्स करून घेऊ आणि एक हलका घसरा देऊन घेऊ. आता आपला मसाला तयार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला 5 किलो लोणच्यासाठी केलेला मसाला, कैरीचा मसाला.